नमस्कार, मी sugriv munde आणि आमचे आम आदमी पार्टीचे रिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष खाजा किस्मतवाले यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होत आहे. आणि आंदोलनाचा मुद्दा असा आहे की हिट ॲण्ड रन जो कायदा केंद्र सरकारने पारित केलेला आहे त्याला महाराष्ट्रामध्ये कडाडून विरोध होत आहे, त्याचा निषेध होत आहे. त्याचं कारणच आहे की सरकारने स्वतःची जबाबदारी झटकून दिली आहे. काय करायचं असेल ते जनतेला करू द्या आणि ज्याला ज्या काय त्रास द्यायचा असेल तो जनतेला, सरकार मात्र सेफ आहे. सरकार जर त्या ड्रायव्हरला मारहाण झाली तर त्याला काय देणार मदत, त्याला काय मदत पोहोचवणार आहे? किंवा अशी घटना घडली तर प्रथमतः दोन्ही बाजूने सुरक्षा कशी पद्धतीनं देता येईल याबाबत सरकारकडे कोणतंही त्या कायद्यामध्ये प्रावधान नाही. आणि मग वस्तुस्थिती अशी होती आहे की त्या ड्रायव्हरकडे एक तर तो रोजंदारीने ते ड्रायव्हरकीचं काम करतो आणि जर अशी घटना घडली तर 7 लाख रुपये बी देऊ शकत नाही आणि सजा तर मात्र 100% त्याला भोगावी लागेल. म्हणजे अशी परिस्थिती दोन्ही बाजूकडून जर त्याला चेपलं जात असेल तर माणसं कामं कसे करतील, ड्रायव्हरकी करणार नाही. त्याच्यामुळे काय होईल की प्रॉब्लेम दळणवळणाचा निर्माण होऊ शकतो आणि त्यासाठी शासनाने घेतलेला कायदा हा परत घेतला पाहिजे. कारण मोदी सरकारला सवयच आहे कायदे करायचे आणि कायदे परत घ्यायचे. त्याच्यामुळे हे एक नवीन प्रकरण हिट अँड रनचं आणलं आहे, हे तुम्हाला परत घ्यावंच लागेल. नाही घेतलं तर आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरेल. धन्यवाद.